मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी आमची तीर्थदर्शनासाठी अयोध्येला निवड केली आहे.
राज्य सरकारने राज्यातील सर्व धर्मातील 60 वर्षे व त्यावरील ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थ योजना सुरू केली. या योजनेतून कोल्हापूर ते अयोध्या अशा तीर्थयात्रेला नुकताच शुभारंभ झाला. कोल्हापूर येथे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी हिरवा झेंडा दाखवून रेल्वेच्या प्रवासाला सुरुवात केली. यावेळी खासदार धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती होती. जय श्रीरामच्या जयघोषात 800 ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शनासाठी विशेष रेल्वेने मार्गस्थ झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या यात्रेकरूंना शुभेच्छा संदेश पाठवला असून तीर्थदर्शन योजनेचा शुभारंभ दक्षिण काशी आई अंबाबाईच्या करवीर येथून होतोय, याचा मनापासून आनंद होतोय असे म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत प्रभू श्रीरामाचं भव्य असं मंदिर साकारलंय. प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी संधी या यात्रेच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या यात्रेकरूंना मिळते.
मी लिंगाप्पा रामामोदळ, उपरी, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले. मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी आमची तीर्थदर्शनासाठी अयोध्येला निवड केली आहे आणि तो लाभ आम्हाला मिळाला आहे. आम्ही आता या तीर्थदर्शन गाडीनं अयोध्येला जाणार. 3 दिवस, 3 दिवस मार्ग क्रमवून आम्ही रामाचं दर्शन घेऊन परत तिथनं फिरणार. 6 तारखेला परत आमच्या गावी येणार आणि आमची खाण्यापिण्याची, चहा पाण्या, नाश्ता, जेवण ही सगळी आमची व्यवस्था शासनामार्फत केलेली आहे साहेबांनी. आम्ही पूर्ण त्यांचा आभारी आहे. जय श्रीराम.
दक्षिण काशी कोल्हापूर ते प्रभू श्रीरामाची जन्मभूमी अयोध्या या तीर्थयात्रेत सहभागी सर्व ज्येष्ठांना शुभेच्छा असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदेशात म्हटलंय. तीर्थदर्शन योजनेसाठी जिल्हास्तरावर समित्या स्थापन केल्या आहेत. निवड झालेल्या लाभार्थींचा प्रवास, निवास व भोजन खर्च सरकार करणार आहे. भारतातील 73 आणि महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा योजनेमध्ये समावेश केला आहे. तीर्थयात्रेत सहभागी ज्येष्ठांसाठी रेल्वेत औषध, वैद्यकीय सुविधाही उपलब्ध करून दिल्या.